नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. विधानभवनात काल झालेल्या हाणामारीनंतर महाराष्ट्रात एकच संतापाची लाट आहे. ज्या ठिकाणी जनतेचे प्रश्न मांडले जातात तेथे अशा गोष्टी घडत असेल तर महाराष्ट्र कुठं चाललाय असं लोक आता म्हणत आहे. या घटनेचे विधानसभेच्या आजच्या कामकाजावरही जोरदार परिणाम झाला. येथे सर्वच आमदारांनी सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला. दरम्यान भाजप आमदार पडळकर आणि शरद पवार गटाचे आमदार आव्हाड यांचा वाद असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांना सुनावलं आहे. विधानसभा अध्यक्षांसमोर सभागृहात आमदार जितेंद्र आव्हाड आपली बाजू मांडत होते. त्यावेळी ते दोघे 2 मिनिट बोलल्यानंतर त्यांनी विधानसभा अध्यक्षांनी खाली बसण्यासाठी इशारा केला. मात्र आव्हाड यांनी मला बोलू द्या म्हणत त्यांना विनंती केली. त्यावर अध्यक्षांनी तशी काही परवानगी दिली नाही. त्याचवेळी जयंत पाटील उठले आणि अध्यक्षांना उद्देशून इतकं गंभीर प्रकरण असल्याने त्यावर ते स्वतःची बाजू मांडत आहेत, त्यांना तुम्ही बोलू दिलं पाहिजे अशी मागणी केली. त्यावरून अध्यक्ष बोलण्यापूर्वीच मुख्यमंत्री फडणवीस उभा राहिले. यावेळी फडणवीस जयंत पाटील यांना म्हणाले, या प्रकरणाची विधानसभा अध्यक्षांनी गंभीर दखल घेतली आहे. त्यातील दोषी असणाऱ्या लोकांवर आवश्यक ती कारवाई केली जाईल, परंतु या प्रकरणात आता राजकारण करणं योग्य नाही. प्रत्येक ठिकाणी राजकारण हे काही बरोबर नाही. जयंतराव, तुम्ही खूप ज्येष्ठ आहात, तुम्ही यात राजकारण आणू नका. कारण लोक फक्त पडळकर किंवा आव्हाड यांनाच बोलत नाही तर पूर्ण सरकारला शिव्या घालत आहे, असंही मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हणाले. काल विधानभवनात आमदार जितेंद्र आव्हाड यांचे कर्तृत्व आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते चांगलेच भिडले. यावेळी शिव्यांच्या भडीमारासह जोरदार हाणामारीही झाली. त्यामुळे हे प्रकरण महाराष्ट्रभर वाऱ्यासारखं पसरलं. त्यावरून पुन्हा आव्हाड पोलिसांमध्येही चांगलीच बाचाबाची झाली.